सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस, नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ ग्रामपंचायत येथे स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायत प्रांगणात शुक्रवारी सकाळी 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
तारदाळ येथे स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने ग्रामपंचायतीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी एक विशेष बाब म्हणजे सरपंच पल्लवी पोवार यांनी ध्वजारोहणाचा मान स्वतः न घेता गावातील इतर मान्यवरांना प्रदान केला. गावातील सर्वांसाठी प्रेरणादायी ठरलेली ही कृती एकतेचा आणि सौहार्दाचा संदेश देणारी होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिलाफलकाचं पूजन ज्येष्ठ नागरिक शंकर हिंगमिरे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर भारत निर्माण योजनेचे दानोळीचे कर्मचारी भीमराव पाटील, शिवाजी कोळी यांच्या हस्ते ध्वजपूजन तसेच गौस मुजावर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत ग्रामपंचायत इमारतीला विद्युत रोषणाई, आकर्षक रांगोळी व सुंदर सजावट करण्यात आली होती. यावेळी सरपंच पल्लवी पोवार, उपसरपंच सूरज कोळी, ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंचिरे, तलाठी महेश साळवी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, कुमार व कन्या विद्या मंदिरचे विद्यार्थी, अंगणवाडीचे विद्यार्थी तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.